आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण उभे आहोत विधानसभा निवडणूक वर्धा सेलू विधानसभाचे माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषदचे विलास दादारावजी कांबळे यांच्याशी आपण थोडा चर्चा करूया या चुनावच्या संबंधात. तर आपल्याला काय म्हणायचं, अपक्ष म्हणून विलास दादारावजी कांबळे उभे आहेत, यांच्याकडनं आपण थोडं जाणून घेऊया.
<clears throat> मला हे म्हणायचं आहे का ज्या रूट लेवलवरच्या समस्या आहे, म्हणजे गरिबी, शेतकरी, शेतमजूर, आपला बीपीएलधारक, बहुजन, बहुजनातील गरीब वर्ग यांना न्यायच मिळत नाही. वस्तुस्थिती हे आहे की मी जे पाहतो का 10 वर्ष सरपंच होतो, उपसभापती होतो पंचायत समिती, जिल्हा परिषद उपाध्यक्ष राहिलो, बाजार समितीचा डायरेक्टर राहिलो, 12 बलुतेदारांचा अध्यक्ष राहिलो. 12 बलुतेदारांचा अध्यक्ष असताना मी कमीत कमी 4.5 ते 5 कोटी बलुतेदारांना, ग्रामीण कारागिरांना इथून कर्ज वाटप केलं, त्यांना रोजगार मिळाला. तर रोजगार ह्या बहुजन समाजातील कोणत्याही समाजाचा वर्ग असो, यांना रोजगार कसा मिळेल हा माझा मेन उद्दिष्ट आहे, हे माझं मेन विजन आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का विकास तर काय, रोड रस्ते तर हे कोणतंही सरकार आलं तर करते, त्यांना फंड येतो, चार पुलं बांधणे, चार रस्ते बांधणे, हा याला मी विकास समजत नाही, ही वस्तुस्थिती आहे. गरिबाची चूल कशी पेटल? कोणाच्या इथं तेल राहते तर तिखट नाही राहत, मीठ राहते तर कांदा नाही राहत, कांदा राहते तर हळद नाही राहत. पोराची फी कशी भरावं? 20,000 रुपये कमावता आम्हाला पोराची फी भरू शकत नाही, चांगल्या काय शिक्षण देऊ शकत नाही, त्याला दोन चांगले कपडे मिळत नाही, आई वडील मरमर करतात आणि आखरी फी भरू शकत नाही, पोरगा शिकत नाही, घरी बेरोजगारी आहे म्हणून आत्महत्या करताय मी पाहिले. याची चूल कशी पेटन याचा जास्तीत जास्त माझा याचा भार याच्यावर जास्त राहील. गरिबाचा विकास कसा होईल, त्यांना बेरोजगारीतून दूर करून त्यांची समस्या कशी दूर होईल, त्यांचे प्रश्न विधानसभेत मांडून सरकारला वेठीस कसं धरता येईल, हे माझं महत्वाचं विजन आहे.
शेतकऱ्यांसाठी काही आहे का सर आपलं विजन?
शेतकऱ्यासाठी खूप काही बऱ्याचशा योजना आहे. आता शेतकऱ्यासाठी योजना जरी असल्या पण शेतकऱ्यापर्यंत योजना परत नाही, जात नाही, कारण का सगळं ऑनलाईन केलं आहे. माझा शेतकरी बंधू असा आहे का त्या बिचाऱ्याला ATM समजत नाही, OTP समजत नाही, सगळं ऑनलाईन करून टाकलं सरकारनं. तो जातो, दिवसभर थांबतो ऑनलाईन केंद्रात, त्याची लूट होते, तहसीलमध्ये जातो, काम होत नाही, सगळं ऑनलाईन आहे. ते ऑनलाईन तर कुठेतरी ऑफलाईन झालं पाहिजे. ऑफलाईन झालं तरच शेतकऱ्यापर्यंत योजना जाईल. पहिले योजना देताना पहिले शेतकऱ्याने एखादी मोटर पंप घ्यायचा असला त्याला मोटर पंप घ्यायला लावते. महिलांना एखादी शिलाई मशीन घ्यायचं असले त्याला म्हणते पहिले तुम्ही घ्या, आम्ही पैसे देऊ. कुठून घेणार आहे ते?
तुम्ही पैसे घ्या, पाईप घ्यायचे असेल तर तुम्ही घ्या, बिल आणून द्या, आम्ही पैसे देऊ. अरे तो गरीब शेतकरी आहे, त्याचे पैसेच निघत नाही, मरमर करतो बिचारा. आणि तो पहिले कोणत्याही शेताला लागणारा जे वस्तू आहे, अवजारे आहे, हत्यारे आहे, विळा आहे, पाईप आहे, मोटर आहे, हे जवळच्या पैशाने कसे घेईल? मी जर आमदार म्हणून मला बहुजनांनी निवडून दिलं तर पहिला विधानसभेत प्रश्न मांडून मी हे सगळं बंद करीन. त्याच्यासाठी माझ्या जीवाचा का राम करता आला ते शेतकऱ्यांसाठी मी करीन. पण हे सगळं पहिले पहिले सामान विकत घ्या, बिल द्या आणि मग नंतर तुम्हाला ऑनलाईन खात्यात पैसे भरून, हे पहिले मी पाईपलाईन बंद करीन. शेतकरी घेऊ शकत नाही स्वतःचा पैसा देऊन, ही वस्तुस्थिती आहे.
बरं, मतदारांना आवाहन करताना तुम्ही काय सांगाल? मतदारांना मलाच का बरं मत दिलं पाहिजे, ते का बरं तुम्हाला ते मत द्यायला पाहिजे, आवाहन कसं करा?
मलाच का बरं मत दिलं पाहिजे? मी अत्यंत गरिबीतून आलो, गरिबाची मला जाण आहे. 10 वर्ष सरपंच राहिलो, सरपंचाच राहताना जो मी विकास केला, त्याच्यानंतर जे रूट लेवलवर गरिबाचे कामं केले ते लोकांना, जनतेला, बहुजन समाजातील जनतेला माहित आहे. त्याच्यानंतर त्या कामाची हवा, सरपंचाच्या कामाची हवा अंजी मुठीमध्ये गेली. तिथून पंचायत समितीने मी 1200 मतं घेऊन निवडून आलो होतो ओपन मध्ये. शेड्यूल कास्ट काम असताना जात पात धर्म माझ्याजवळ नाहीच आहे अजिबात, सर्व धर्म समभाव मी. आणि त्या कामाची हवा असून मी प्रत्येक वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून आलो. आणि हे लोकांना माहित आहे का हा गरिबीतला उमेदवार आहे. हे सगळे उमेदवार हायफाय आहे, वर्ष वर्ष परापर आहे, विमानात चालणारे आहे, आम्ही सायकलवर चालणारे आणि गाडीत चालणारे आहोत, हे जनतेला माहित आहे. आणि निवडून आल्यास मी लोकांना न्याय देऊ शकतो हे लोकांना माहित आहे. म्हणून मला निवडून द्यावं जनतेने. आणि
बेरोजगार युवकांसाठी काही योजना आहे का सर आपल्याकडे?
हो, बेरोजगारांसाठी एवढ्या काही योजना आहे, पण सरकारची मंशा पाहिजे ना करायसाठी. सरकारची मंशाच नाही आहे ना. आता UPSC, MPSC, banking exam, railway exam याचे पेपर फुटतात. जे तिथं सरकारने डेपोट केलेले लोक आहेत ते पेपर जाणून फोडतात, स्वतःच्या नातेवाईकाला पेपर देतात आणि जो 18-18 घंटे अभ्यास करतो त्याला तो फेल होतो. त्याच्यासाठी मी कडक कायदा मृत्यूदंड करायला लागलो विधानसभेत. का मला काय जीवाचा रान करता आलं, माझ्या रक्ताचा एक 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 थेंब या विद्यार्थ्यासाठी देईन मी, तरी मी एक पेपर फुटवाल्याला मृत्यूदंडाची सजा द्या, त्याच्यासाठी मी भाग पडेन.
धन्यवाद सर. तर मी तुषार रेड्डीवार, कॅमेरामन अमोल ठाकरे, गाव स्वराज्य न्यूज चॅनल, wardha blast, Wardha, विलास दादारावजी कांबळे. धन्यवाद.
आम्ही आलो आहे आता वर्धा सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये. तर इथे काही महिला जमलेल्या आहेत, तर आपण त्यांना विचारूया की आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार म्हणून आपण कोणाला पाहाल?
विलासभाऊ कांबळे.
विलासभाऊ कांबळे का बरं?
का बरं म्हणजे त्याचे काम आहे भरपूर आणि आम्हाला विलासभाऊ कांबळेच हवं.
इथे तर मोठमोठे नेते आहेत, पंकज भोयर असा दावा करतात की त्यांनी बराचसा विकास केलेला आहे, तरी पण तुम्ही आज विलास भाऊच्या मागे का बरं?
हे गोरगरिबांचे दाता आहे. त्यांनी 10 वर्ष जे काम केलं, त्यांनी सगळ्यांची मदत केली आहे, म्हणून आम्हाला आता असं वाटते का विलास भाऊ आमदारासाठी आले पाहिजे.
आणि जे आमदारांनी केलं नाही त्या 10 वर्षात छोट्या पदावर राहून विलासभाऊ कांबळेंनी छान काम केले, त्यामुळे विलासभाऊ कांबळेच आले पाहिजे आणि आमदार होऊन याचा विकास केला पाहिजे वर्धा जिल्ह्यात.
तर आता ही सरकारने लाडकी बहीण योजना काढली आहे, तर ही तुम्हाला कितपत योग्य वाटते?
मला तर योग्य वाटत नाही. लाडकी बहिणीचे 1500 रुपये दिले आणि त्यांनी आम्हाला फसवलं, महागाई दुप्पट वाढवली.
महागाई तेवढीच वाढवली.
100 रुपयाचे कॅम्प 500ला दिला, तेल 110 रुपयाचं तर 150ला दिला, 150 रुपये तेल झालं.
त्यामुळं काही नाही. तेलाचा पिपा
खूप महागाई वाढवली आहे.
तर आता तुम्हाला विलास भाऊ कडून काय अपेक्षा आहेत? विलास भाऊ जर आमदार झाले तर तुम्हा महिलांना त्यांच्याकडून कोणत्या अपेक्षा आहेत की त्यांनी तुमच्या महिलांसाठी काय करायला पाहिजे?
विलास भाऊ आमच्या मुलाला नोकरी, शिक्षण, शिक्षणासाठी नोकरी, बेरोजगारी आणि शेतीविषयी.
नोकरी, नोकरीसाठी, शिक्षणाचा खर्च, बेरोजगारासाठी, शिकायविषयी.
खरोखरच आज महिला इथे असंतुष्ट दिसत आहेत या आमदाराच्या पायी. खरोखरच त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की महागाई दूर व्हायला पाहिजे, आम्हाला 1500 नको, आम्हाला जे जीवनावश्यक वस्तू आहे त्यांचे भाव एकदम कमी व्हायला पाहिजे. तर नक्कीच त्यांच्या मनामध्ये परिवर्तन जरुरी आहे असं त्यांच्यातून दिसत आहेत.